नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Astro Abhiraj चॅनलमध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत मकर राशी भविष्य जानेवारी दोन हजार सव्वीस. हा महिना तुमच्यासाठी करिअर, पैसा, प्रेम, आरोग्य, उपाय या सर्व गोष्टीमध्ये खूप निर्णायक ठरणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी मी सांगणार आहे एक खास उपाय जो तुमचं नशीब बदलू शकतो. मकर राशी ओळख. मकर राशीचा स्वामी आहे शनिदेव. तुम्ही स्वभावाने मेहनती, शिस्तप्रिय, संयमी आणि दीर्घकाळ विचार करणारे असता. जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये शनी प्लस गुरु याचा प्रभाव तुम्हाला हळूहळू पण स्थिर यश देणार आहे. जानेवारी दोन हजार सव्वीस ग्रहस्थिती. शनी स्वतःच्या प्रभावात, गुरु लाभ स्थानावर, बुध करिअरमध्ये संवाद वाढवणार, मंगळ थोडा तणाव देणार. म्हणजे हा महिना परिश्रम प्लस संयम, मोठं यश असं आहे. करिअर आणि नोकरी. जानेवारीच्या सुरुवातीला कामाचा ताण जास्त, वरिष्ठांकडून अपेक्षा वाढतील. दहा तारखेनंतर प्रमोशनची चर्चा, नवीन जबाबदारी, सरकारी कॉर्पोरेट नोकरी स्थैर्य. व्यवसाय करणाऱ्यांसाठी नवीन क्लायंट, हळूहळू वाढणार नफा, पार्टनरशी थोडं मतभेद, शांत राहा. सल्ला, या महिन्यात उतावळेपणा नको, कारण यश पायरी पायरीने मिळणार आहे. आर्थिक स्थिती. उत्पन्न स्थिर राहील, जुने पैसे परत मिळण्याची शक्यता, जमीन, घर, वाहन विषयक चर्चा. पण अनावश्यक खर्च टाळा, उधार देताना सावध राहा. अठरा ते पंचवीस जानेवारी दरम्यान पैशाच्या बाबतीत खूप चांगला योग आहे. प्रेम, विवाह, नातेसंबंध. अविवाहितांसाठी नवीन ओळख, ऑफिस ओळखीच्या माध्यमातून प्रस्ताव. विवाहितांसाठी जोडीदाराशी गैरसमज, संवाद कमी झाला तर तणाव वाढेल. सल्ला, थोडे ऐका, थोडे समजून घ्या, कारण प्रेम टिकवायला संयम हवा. आरोग्य, लक्ष द्या. पाठीचा त्रास, गुडघे, पचन समस्या, मानसिक थकवा. उपाय, सकाळी चालणं, गरम पाणी, मोबाईल कमी वापरा, ध्यान, प्राणायाम फार उपयोगी ठरेल. जानेवारी दोन हजार सव्वीसमधले शुभ तारीख, शुभ दिवस पाच, नऊ, चौदा, अठरा, बावीस, सत्तावीस जानेवारी. जपून राहा अकरा आणि वीस जानेवारी. मकर राशीसाठी खास उपाय. हा उपाय जानेवारी महिन्यात नक्की करा. प्रत्येक शनिवारी शनी मंदिरात दिवा लावा, काळे तीळ अर्पण करा. मंत्र ओम श शनेश्वराय नम एकशे आठ वेळा जप. शक्य असल्यास गडद निळा किंवा काळा रंग वापरा. हा उपाय केल्यास अडथळे कमी होतील, कामात स्थैर्य येईल, मन शांत राहील. जानेवारी दोन हजार सव्वीस मकर राशीसाठी कठीण पण फायदेशीर, धीम्या गतीने यश देणार, भविष्य घडवणारा महिना. जे लोक संयम ठेवतील तेच लोक मोठा यश मिळवतील. जर तुम्हाला हे मकर राशी भविष्य जानेवारी दोन हजार सव्वीस उपयुक्त वाटले असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये जय शनिदेव लिहा. मी आहे Astro Abhiraj. पुन्हा भेटूया पुढच्या भविष्यवाणीत. धन्यवाद.